नमस्कार, मी विनय कोठावदे. आज आमच्या रघुनाथ सरांचा वाढदिवस आहे आणि हे आहे आमचे जितेंद्र भावे सर. प्रत्येक कार्य हे वेगळ्या पद्धतीने करण्याची प्रेरणा हे म- अ, भावे सर देत असतात आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही हा वाढदिवस आमच्या कार्यकर्त्याचा अशा पद्धतीने, अनोख्या पद्धतीने साजरा करत आहोत. प्रत्येकजण केक कापतो मित्रांनो, परंतु आम्ही केक वाढदिवस साजरा करतो आहे. टरबूज किंवा कोणतं जे अवेलेबल सिजनेबल फळ असतं ते कापून आम्ही प्रत्येक वाढदिवस हा साजरा करतो. आणि याचे उद्देश एकच आहे, शेतकऱ्याचं भलं व्हावं, जेणेकरून हे शेतकऱ्याचं एक अ, अ, फळ विक्री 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 होईल आणि एक नॅचरल असा एक संदेश इथून या मार्गात या मार्फत दिला जातो. अ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वा, काय जबरदस्त फोटो येतोय.
झालं का सगळं तेव्हा ठेवतो. काढ फोटो.
तो मित्रांनो, ही आहे आमची अनोखी पद्धत वाढदिवस साजरी करण्याची, फळ कापून, सिजनेबल फळ कापून. आज आमच्या रघुनाथ सरांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहोत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर. बघा, हा आहे आमचा cake, natural cake.
Natural cake, natural cake, natural cake, कुठलाही त्रास नाही त्याच्यामध्ये.
आणि त्याच पद्धतीने सरांच्या स्वभावाप्रमाणे टरबूज पण निघालेलं आहे, गोड लाल.
कोणीच जाणार नाही म्हटलं तरी जाणार नाही.
<laughs>